मित्रांनो बघा, आता नुकतंच एक गाडी झालेली आहे बिंजोरची आणि त्याच्यामध्ये बावऱ्यानी आणि मार्तंगनी गुलाल घेतलेला आहे. तर अं, परत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण की आज अं, तुमचा गुलाल पण झालेला आहे नंदीचा.
धन्यवाद.
तर बावऱ्याचा कसं काय आजचा म्हणजे प्रवास राहिला शर्तीचा?
अचानक पायऱ्या झाल्या.
अचानक पैरा झाला.
पायऱ्या नव्हतं, पायऱ्या नव्हतं.
हा पैरा नव्हता पण अचानक झाला आणि गुलाल घेतला. काय सांगाल? अचानक अं, शर्यती धप्पा दिलेला आहे आणि मार्तंगचा पण एक चांगला म्हणजे दोन गुलाल अं, घेतलेले आहेत आणि तुम्हाला पण गुलाल दि- घेऊन दिलेला आहे.
धप्पा
काय सांगाल
काय आता पैरा नाही भेटत पळून बैल.
दादा? बघा तुम्ही बोल रे नाही भेटले पण अं, दादांनी तुम्हाला म्हणजे मार्तंगवाल्यांनी पैरा दिला आणि तुम तुम्ही काय सांगाल त्यांच्या मालकासाठी? कारण की त्यांचं
ते आपल्याला एक शब्दावर बैल द्यायला तयार आहेत.
आज अं, कसं काय म्हणजे मॅनेजमेंट केलेलं आहे, घरातून प्लॅनिंगच केली होती म्हणजे का अस- असं कॉन्टॅक्ट झाला होता तुमचा दा त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झालेला आणि तुमच्या बैलांनी पण खुश केलेलं आहे तुम्हाला आणि त- नाराज नाही करत.
कॉन्टॅक्ट नाराज नाही करत आपल्याला.
बावऱ्याचा इतिहास सांगा आम्हाला. बावऱ्या तुमच्या दावणीला कसं काय आला?
बावऱ्याचा इतिहास काय आहे? बावऱ्याला अजून वाढून पडणारा बैल पाहिला भेटलाच ना अजून.
अं, पैरा पैरा म्हणजे भेटत नाही अशाने म्हणजे कधी कधी आपल्याला अं, म्हणजे घरी
दोन अड्डे बैल घरी बसून राहिलेला.
शर्यत खेळायला म्हणजे अं, अवघड जातं आणि अशाने चांगला बैल पळतो, अं, पैऱ्यांना भेटत. अं, काय सांगाल? म्हणजे तुम्ही बरेच जणांना कॉल केलं होतं का पैऱ्यासाठी?
दहा पंधरा मालकांना फोन केला.
तर अं, नाकारतात का?
नाकारतात, पैरे झालेले आहेत, पैरे फिक्स आहेत असं सांग.
तर अशाने बघा तुमचा पण बैल अं, जेव्हा उजेडामध्ये म्हणजे येईल, आता ती सुरुवातच आहे तुमची म्हणजे नंदीची पहिलाच गुलाल आहे का या सीझनचा?
चौदा मुलं आहे.
चौदावा चौदा गुलाल आहे तरी पण अं, बैलाला पैरा म्हणजे भेटत नाही.
नाही.
अं, आज अं, कोण कोण होता म्हणजे कसं काय म्हणजे प्लॅनिंग केली शर्तीसाठी? कोण ड्रायव्हर होता, कोण सुट्टी मेकर होता?
महेश ड्रायव्हर होता.
महेश. कुठला महेश?
पड पडगे पण
पडग्याचा. तर अं, का डेली तोच असतो का कोण असतो?
ना आता दोन दोन प- शर्ती तो बसतो.
दोन शर्ती तो असतो.
हां.
याच्या आधी आता चौदा तुम्ही गुलाल घेतले, त्याच्यामध्ये कोणाला ड्रायव्हर बसवला होता?
आतम ड्रायव्हर वाकडी, दिनेश ड्रायव्हर होता.
आतम. ओके
अजून आपला इथेच ड्रायव्हर आहे त्यावालचा.
ओके. आता बघा तुम्ही तीन ड्रायव्हरांचे नाव घेतले, टॉपचे ड्रायव्हर आहेत तिन्ही पण म्हणजे चांगले गा गाड्यांना गुलालामध्ये ठेवतात आणि अशाने तुम्ही नवीन दादाला चान्स दिला आणि त्याच्यामध्ये तुमची गाडी पण अं, विजय घेतला. म्हणजे सुट्टीला कोण होता तुमच्या?
मालक स्वतः
स्वतः. मालकाचं नाव काय?
किशोर प्रभुदास कुठले वाकडी बनवेल आणि महेश दादा आहे त्यांचा.
ओके. आता बघा तुमच्या गावामध्ये मला वाटतं दोन तीन नंदी आहेत, पण अं, बघतोय जेव्हा बावरे निघतो तेव्हा म्हणजे बरीच टीम असते म्हणजे अं, काय सांगाल?
रुद्र ग्रुप असतो पूर्ण.
काय सांगाल, काय आनंद असतो तुमच्यासाठी तो?
फुल सपोर्ट असतो रुद्रा ग्रुपचा.
आता बघा कधी कधी बघतो या मागच्या अड्ड्याला तुमची अं, म्हणजे मागे अड्डा पण झाला होता तेव्हा झाले अं, जिंकली होती ना मला वाटते विठ्ठल सोबत.
हां,
तर अं, विठ्ठलला म्हणजे तुम्ही कसं काय पैरा दिला होता तेव्हा?
पायऱ्या काय ते फोन पण ते पण फोन करत होतं दहा पंधरा दिवस आधी.
त्यांचा बैल पण अं, म्हणजे वर्षभर अं, बसून होता आणि आजारी होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही सपोर्ट पण केलेला आहे.
बसून आजारी गाला झाला
उद्या तुम्हाला गरज लागली तर तेव्हा ते पण तुम्हाला परतीच्या खाली म्हणजे सपोर्ट करू देतील.
बैल
तर या मैदानावरती विठ्ठल आहे ना अं, म्हणजे लागला होता, त्याच्यामुळं अं, घरी म्हणजे बसून होता आणि वर्ष वर्षभर इथेच होता आणि अशाने हा मैदान अं, त्याच्यासाठी एक अनलक्की पण आहे.
समाज भावना सांगितलं आहे.
तर अशाने त्यांनी शर्यत इथे केली होती. तर अं, तो कसा अनुभव होता तुमच्यासाठी?
तो बैल पहिले सीझनला पाळलेला आहे आणि त्या बैलाची स्पीड अजून कमी झालेली नाही. त्या बसून असला तर बैल कमी बोलतो, तर तो बैल आपल्या बैलाच्या बरोबरला पळतो.
अं, असं म्हणजे सो जो बैल अं, वा सोबतीला पळतोय, अं, बघा तुम्ही बोलले की असा बैल म्हणजे तुमच्या बैलाच्या सारखा म्हणजे वाढून पळणारा भेटत नाही, पण जो विठ्ठल आहे तो.
तर त्या दिवशी तो विठ्ठल पळाला आहे तर आहे.
तर अं, तुमच्या टीममध्ये असे म्हणजे कोण कोण सपोर्ट करण्यासाठी आलेले मुलं आहेत? कारण की वाकडी आणि रिटघर गाव जवळपास म्हणजे तीन ते किलोमीटरचं अंतर डिस्टन्स आहे आणि त्याच्याने तुम्ही नेहमी इथंशी येत असता. तर हा मैदान तुमच्यासाठी म्हणजे कसं काय आहे? म्हणजे
आमच्या ठिकाणी लक्कीच आहे मैदान. बावऱ्यासाठी तर लक्कीच आहे कुठला पण मैदान. आम्ही कुठल्या मैदानाला नाव नाही ठेवत.
तुमच्या दाव दावणीला दादा बघतोय अं, अजून एक नंदी आहे ना तुमचा, राजा म्हणतो वाटते, रुद्र आहे का?
रुद्रा
रुद्राला आणला आज अं, याला घाटावर आहे का?
रुद्रा घाटावर
घाटावर पाठवायचं कारण काय नक्की तो?
घाटाचा स्पीड पण कमी आहे आणि घा घाटावर मैदान पण चालू आहे. आदत वासरू आहे आपला त्यांचा, त्यांच्यासोबत तो बोलतो
तर अं, दादा अशाने घाटावरती म्हणजे समलाला तुम्ही दिलेलं आहे, त्या मालकाचं नाव काय आहे? म्हणजे तुम्ही कोण?
अक्षय पाटील कानोले.
अच्छा, तिकडं असतंय. म्हणजे आ- आता तुम्ही बावरेला मुंबईमध्ये बिंजोरसाठीच अं, ठेवलेलं आहे खाली.
हां,
तर अं, तुम्ही कधी म्हणजे तीन फेऱ्यासाठी कधी असे तिकडे पळाले आहेत का? असं म्हणजे आदातचे बरेच मैदान होतात, आदातचे किंवा दूधचे मैदान होतात, अशाने तुम्ही तिकडे जाता का?
आता आपण बावऱ्या खाली उतरवायच्या आधी तिथं मैदान झालेले आहेत. किती झाले ते ना माहिती, पण झालेले आहेत दोन तीन मैदान मी सांगतो तुम्हाला ते त्याचे झालेले आहेत.
अं, कोणा कोणाचे म्हणजे पायऱ्यामध्ये पळालेला आहे?
बावऱ्या आता आपला पडगे पनवेलकरांचा पक्ष,
म्हणजे चांगला नंदी आहे त्याच्यामध्ये बघा, चांगल्या नंदींसोबत अं, पळायला म्हणजे भेटते एक अं, बैला बैलाची पण अं, कीर्ती खूप मोठी आहे.
तो एकच आम्हाला पायरा चांगला भेटला. तो एकच पायरा आम्हाला आता या सीझनचा टॉपचा भेटला.
अं, टॉपचा दादा तुम्ही पायरा क- केला आणि याच्याने तेव्हा म्हणजे कसं काय म्हणजे झालं होतं शर्यत?
आता आपला राजाचा आहे, त्याच्या मामाचा बैल आहे, तो बोलला की आपल्याला अशी अशी गाडी पळवायची आहे, त्यामुळे ती गाडी पळवली.
हम्म.
आम्ही पण त्यांना फोन केला तर ते बोलले पळू. त्यांचा पण पहिरे फिक्स होते, पक्ष पण आजारी होता, त्याच्यामुळं ती खिडकाळी आम्ही गाडी पळवली होती.
केले.
देव
तेव्हा तेव्हा काय रिझल्ट आला होता तुम्हाला?
तेव्हा काय रिझल्ट होता, बावरे झालता विन झालं.
विन झालेला. तर अं, कसं काय आता बघा, अं, आता इथली पण मला वाटते काय ना पिसाऱ्याची पण फाटी म्हणजे फोडलेली. आता आता नवीनच प- मैदान आहे आणि त्याच्यामध्ये कसं काय असेल म्हणजे
पिसारवाला पण नियोजन करू, फक्त बैल भेटला पाहिजे, त्याचा पण आपण नियोजन करू.
मागच्या वेळेला फक्त आपण चढ फाटी होती आणि या वेळेला नरम मा म्हणजे या शेतीचा मैदान आहे, तर कसं काय असेल? तुम्ही आता गेले होते का कधी असं म्हणजे पाहणी करायला?
आता बावऱ्याच्या तर तिथं नाही पळालेला, बा आपल्या रुद्रा पळालेला आहे. आता बावऱ्या फर्स्ट टाइम तिथं नेणार तेव्हा समजेल कसं पळेल पुढे.
तर आता तुम्ही ही गाडी तुमची मारतंगची आणि बावरीची गुलालामध्ये, तर ती गाडी तुम्ही सातत्याने पळवणार का वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये?
बावऱ्या पळू ना, पळू ना आपण गाडी पिसारवाला. त्यांना फक्त पायऱ्या नाही पाहिजे. आता त्यांच्याशी आमचं जास्त काही कॉन्टॅक्ट नाही झाला, त्याची पहिली शर्यत झालेली होती, ते बोलले तुम्हाला दुसरीला बैल देऊ.
ओके ओके. आज अं, कोण कोण आहे म्हणजे मुलं सुट्टीला कोण होता?
महेश पाटील वाकडी, किशोर प्रभुदास खोतले वाकडी दोन्ही आणि रुद्रा ग्रुप असतात सर्व खालीच.
अच्छा, ओके. तर आ- आज अ, मुलांना पण आनंद झाला असेल, कारण की नंदी गुलालामध्ये आहे आणि आनंद झाल्यावर वेगळी खुशी असते. आणि जेव्हा शर्यत नाही जमत किंवा अशा पराभव वगैरे झेलायला लागतात, अशाने काय वाटते तुम्हाला म्हणजे?
बरोबर झालायला लागतं, कारण का आपल्या कधी नाराज नाही करत. एखाद वेळेला मागं पुढे होतं, त्याच्यामुळे अडचण असते. आता पुढची आपल्याला अडचण नाही कधी.
ठीक आहे, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही स्वतःहून जे मला शर्यत शर्तीची मुलाखत घेण्याचा म्हणजे एक चान्स दिली, एक तुमचं पण अ, मोठा मन आहे, कारण की एक सुवर्ण संधी दिल्याबद्दल तुमचं पण धन्यवाद दादा.
धन्यवाद. धन्यवाद. कशाला आपण ना मोठं करणार तर कोण मोठं करणार?
नक्कीच दादा, तुमचा तर नेहमी सपोर्ट असतंच. जेव्हा म्हणजे कधी पण कुठली पण मुलं तुमची दिसली ना, हाय बाय नक्की करत असतात आणि ओळख नक्की देत असतात.
देवला कुठं झाले काय
चला
हा
चल भावा. भावा तू काय बोलशील का दोन शब्द?
काय नाही, काय बोलू सांग आता तू.
तुला काय वाटतं तुझ्या बैलाबद्दल म्हणजे तुमच्या?
काय तो बैल टॉपचाच आहे. आता नंतर सांगतो तुला, पण आता मी सध्या हे आहे ना, इमोशनल झालो.
टॉपचं नियोजन चालू आहे.
ओके, म्हणजे दुसरी शर्तीचं काही असेल का? एकच
पिसारवाला किंवा आता बोनिवली.
मोठा धमाल करायचे, भुंगा पाहायला घ्यायचे आता.
भुंगा.
हा, डायरेक्ट मोठा.
ओके ओके, ठीक आहे.